माझ्या मर्द मावळ्यांनो, इतिहास फक्त माहीत असून उपयोगाचा नाही, तर तो आपल्या मनात सदैव धगधगत असला पाहिजे. तो घडवता आला नाही तरी कमीत कमी विसरता तरी कामा नये. स्वराज्यातील आया बहिणींसाठी, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, अन्याय, अत्याचार आणि पिचून गेलेल्या सर्वसामान्य रयतेसाठी आम्ही हे स्वराज्य उभं केलं. रयतेला विश्वासाचं, आपुलकीचं, न्यायाचं, समतेचं आणि स्वाभिमानाचं छत्र दिलं. रयत सुखी केली. पण आज आपल्या स्वराज्यात आपलेच काही लोक हे छत्र उलथवून टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. एका अबलेशी बदअमल केला म्हणून आम्ही रांझाच्या भिकाजी पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंग केला. पण आज या स्वराज्यात गावागावात, शहरा शहरामध्ये महिलांचे शोषण करणारे हजारो भिकाजी पाटील जन्माला आले आहेत. स्वराज्याचं सुराज्य होण्यापेक्षा भ्रष्टाचार, व्यभिचार, दहशतवाद, बेकारी, अज्ञान, अंधश्रद्धा, जातीय द्वेष, पर्यावरणाचा ऱ्हास अशा कितीतरी व्याधी या स्वराज्याला पोखरून काढतायत. ज्याच्या बळावर हे राज्य उभं केलं, हा देश उभा केला, तो शेतकरी आज पावला पावलावर आत्महत्या करतोय. त्यांची लेकरं बाळं उपाशी आहेत, पण भ्रष्ट प्रशासनातील भ्रष्ट अधिकारी आणि रयतेच्याच पैशावर डल्ला मारणारे पुढारी मात्र उपाशी आहेत. नाही गड्यांनो, नाही. हे कुठंतरी बदलायला हवं, थांबवायला हवं. आमच्या हजारो मावळ्यांच्या रक्ताच्या अभिषेकाने न्हावून निघालेल्या या गड किल्ल्यावर जाऊन नाच गाणे, मद्यपान आणि जुगार खेळण्यापेक्षा, जयंती उत्सवाच्या नावाने नको त्या गोष्टींवर लाखो करोडो रुपयांची उधळण करण्यापेक्षा आणि आमचे उंच उंच पुतळे उभे करण्यापेक्षा मा जिजाऊ साहेबांच्या स्वप्नातलं स्वराज्य आणि आमच्या विचारांचे पुतळे तुमच्या मनामनात उंचच उंच उभे करा.
राजे तुम्ही पुन्हा जन्माला या असं आम्हाला म्हणण्यापेक्षा तुमच्या प्रत्येकाच्या मनामनातला शिवाजी जागा करा आणि आपल्या स्वराज्यात होणाऱ्या अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध तुटून पडा. ज्यावेळी या स्वराज्यात कुठेही लेकी सुनांवर अत्याचार होणार नाही, एकही शेतकरी कुठेही आत्महत्या करणार नाही आणि 18 पगड जातीतले सगळे तुमच्यासारखे मावळे एकोप्यानं राहतील, तेव्हाच आणि तेव्हाच आम्ही तुमच्यातील हरेक मावळ्याला अभिमानाने म्हणू, रायबा हेच आपलं स्वराज्य, रायबा हेच आपलं स्वराज्य.
करू इच्छितो की आज छत्रपती शिवरायांच्या भूमिकेत असणारा जो आमचा हा सिने कलावंत आहे अक्षय धोत्रे, हा आपल्या मातीतला आहे बा, आपल्या मतदारसंघातला आहे. करकंब हे त्याचं गाव आहे. एका जोरदार टाळ्या आपण अक्षयजी धोत्रे यांच्यासाठी वाजवू.